नमस्कार मित्रांनो, हे जुनं काम चालू आहे आता. काय आहे आता ही कातर आता काय आहे तर कोणाकडं नाही तर हे पण नाही सांगता यायचं, कारण आता नवीन निघल्या मिसनी. हे बघा, आता मी पाळले ते कात्री अजून, कारण मला ह्याचा असं आहे की लई नाद आहे मोठा बकरी कातरायचा. ऊन कसं लागतंय बघा. एक आता अर्ध कातरलंय.
आता हे कातरायचं काम चालू आहे काय?
हा, हे कातरायचं काम चालू आहे आता. अर्धा हो का असं पलटायचं नाही कसं हे घाल दिला की हे घाल दे म्हणतो.
हां हां
हे चाललं नाही कसं, एक पलटी झाली तर एक पलटी घेतो या.
पण ह्याला कसं आहे, मशीन कातरा होतं.
हा, तुमच्या मशनी निघली हा.
ह्याला मशनी कातरा होतं.
बरं का, तुम्हाला मशनीची हौस वाटते?
आणि तुम्हाला कात्रीची.
कात्रीची हौस.
पर खरी मजा हीच ना.
ह्या माझ्यासारखी मजा आहे का रे? बरं का,
ह्या आता मशनी निघलं, पण आता मशनी कसं एक हाती कातारत्यात.
हे बघा. हे कसं चालतं हे, त्याला हे पण चाललं बाई. हा,
त्याच्यावर तर सगळा खेळ आहे ना.
मनगट चालवायचे काय मनगट. आता ह्या बकरी जर कातर धरला म्हणजे पालतं आडवं.
उभं.
हा, काय आता बरं दिसत ना कातारतोय, पण ते काय जीव राही ना.
तरी आपण एका एका व्हिडिओमध्ये ते लावार कातरलो तेव्हापासून तर मला वाटतं आजच कातरला असेल.
हा हा, गेल्या वर्षी कातार बरोबर.
गेल्या वर्षी तवा लागलं होतं त्याला.
हा, लागलं होतं.
बरोबर.
त्याच्यावर आता ही नवीन कातार नाही बघा. काय झालंय, ध्यान होतं ध्यान,
गडी गडी आठवण येते.
गडी गडी आठवण येते या.
त्यामुळे हे तुम्हाला जुनं धावतोय, तुम्हाला बघायला मिळेल नाही मिळेल हे पुढचं आहे. हा,
नाही मिळणार हे बघाय ना, नाही, गॅरंटी नाहीच, कारण सारं निघले आता नवीन बाबा.
गॅरंटी नाही.
हे काय मिळते बघायला आता, हे आमच्या हातच फक्त.
तर ह्याला म्हणजे आता तास बिसाचं कसं काय मग ना?
ठीक आहे,
हे बघू शकता बा.
हा,
या असं म्हणजे ह्यांच्या प्रकारावर ह्यो खेळ चाललेला आहे कातरणीचा.
ह्यांना नाही जुळायचं. जुनी
जुनी परंपरा आहे काय?
हा, जुनी परंपरा ही आली आता इथपर्यंत.
इथून पुढे नेण्याचा पण प्रयत्न केला पाहिजे.
नेला पाहिजे, पण त्याचा तुमच्या वय बरं का? तुमचा मोबाईल मग खाली ठेवावा लागेल.
खाली ठेवावं लागेल.
हा, अरे हाकताना सुद्धा मोबाईल.
आणि चाललो आता मेंढरं चारण्याकरता. रानमाळ फिरवायची मेंढरं अशी, म्हणजे रानानी कुठं माळानी. तर ह्या असं कशाला आपली शेरड बिरड चालल्या ते. आणि पुढं नान आहे, बघू शकता. अशी मेंढरं दबावं लागतात आणि मग दबावलं की मग गडीभर चरत्यात. तर आज पटका चेंज आहे, दोन पटकं आहेत, कधी पिवळा तर कधी लाल. तर अशी मग थोडी गोळ होतो, म्हणजे एवढं कळत नाही नेमकं. तर कसं काय मग पटका चेंज झाले अहो, कसं काय वाटतंय?
पटका चेंज करावा लागतो.
कधी पिवळा तर कधी लाल.
ते तू यार टाकतोय, योगच कपडा आपल्या तरी अंगात जमतोय का?
नाही ना.
आज घातला समजा, हे दुसरा उद्या घालावाच लागतोय.
बरोबर आहे.
धुणंही महत्वाचं आहे ना.
धुणं निर्मळ वागणं पण महत्वाचं आहे.
तो उद्या धुया ठेवला, ह्यो डोक्यात घातला.
ही आपली संस्कृती जपलीच पाहिजे नाही का?
आपली पाहिजे. योग योग काय दररोज काय बरा दिसाना.
बरं, विषय कसा होतोय, जर आपण कुठं कार्यक्रमाला कुठं जत्रेला याला गेलो ना, तर आपले जी पिवळा पटका ह्योच घालून गेला पाहिजे, नाही तर डबल कसं आहे, फॅन फॉलोअर्स आपल्याला थोडी हे होते, त्यांना वाटत नाही नेम. हां.
कारण ते जत्रेत गेलो माणसाला ओळखीत नाही पटके.
ओळखीत येणार, त्यामुळे पिवळाच घातला पाहिजे.
त्यांना बरं वाटते का?
पिवळा म्हणजे त्यांना ओळखता यायला, हे आपला दोस्त आहे.
म्हणजे आवडती का?
आवडती.
अरे रे, आता काय करायचं, ऊन लागायला लागलं.
ऊन, ह्यो महिना कुठला आहे?
ह्यो आता पूस महिना निघेल.
तर बघू शकता, दिवस आता डोक्यावरती आलेला आहे आणि आता दिवसभर चरण्याकरता चालली मेंढरं नाही का?
चालले का तुम्ही जरा?
वन One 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 फिरायचं आता.
ऊन खायचं. ते पाय दुखायला लागलं चालून चालून चालून. काल तर फार सावळ्या इथे रिपेरिंग गेले होते.
काय सोपं आहे चालणं?
गवत खणलंय. नाही ना बाबा, नको रे, आज जोडतोय जरा मला देवाला म्हणतोय की चांगलं घाल आता, हे वनवास नको आता ही.
बस झाला आता वनवास हा?
नाही, लय वनवास. आणि आम्ही केलं, तुम्ही करणार पण नाही.
तर मित्रांनो, बघू शकता आता आपली मेंढरं हालून चालल्याच आहे चरण्याच्या दिशेने इकडं. तर तुम्हाला म्हणलं कोकणाचं आल्याच्या नंतर आपला भाताचा पेंडा जो असतो तो पेंडा म्हणलं दाव, तर नाना आता आपल्याला दावा येणार इकडं. म्हणजे तुम्हाला दोन शब्द सांगितलेलं कळल तुम्हाला कसला असतो पेंडा ती.
अरे, म्हणजे चालले की रे भाऊ.
चालल्या चालल्या.
काय ह्यो भाताचा पेंडा. आपण काही वैरणाची पेंडी बांधतो.
हा हा.
आता ही वैरणाची पेंडी नाही बरं का?
हा.
ही वैरणाची पेंडी नाही, हे कसं आलं गव्हाची पेंडी म्हणायला.
गव्हाची पेंडी.
हा, गव्हाची पेंडी अशी बांधतात, पण ही भाताचा आता ह्याला 10 रुपये बाजार आहे. त्या पेंडीला काय आहे?
10 रुपये बाजार.
10 रुपये बाजार, कारण ह्या भागात गुरु ढोरं म्हशी बिशी समजा खात्यात.
असा नियम आहे त्याचा.
तर आता ही भाताची आठवण आपली राहिली नाही का?
लय मोठी, काही कळा नाही, भात तरी बघायला मिळेल का?
भात नाही तर.
चालल्या, शेतकरी कमी व्हायला लागले. आणि आता त्या पेंट्याचा पण बघा ना, अजून हे 2 महिने बघाय पण नाही भेटायचं.
नाही खाणार त्याला गुरडोर काय पण.
अजून गोळा करून जर ठेवलं तर आहे ना, उपयोगीच आहे. काय आता हे पोरच लक्ष देणार म्हाताऱ्या माणसाने.
तर शो काय बेडा काय?
ह्यो बेडा म्हणजे गुरं बांधायचा.
गुरं.
पावसाळी गुरं गुण चालायची, पण आता कंपाऊंड झालं. हे जुन्या लोकांचं कसं भात लावायला ना, पावसात आपल्या इथे जेवायचं आतमध्ये.
तर एक वेळ आठवते का, ह्या वावरात लय पाऊस झाला आपल्याला?
पाऊस आणि काय राहिलो बाबा, काय सांग.
रात्रीचं यातमध्ये आम्ही शिरलो.
आणि अगं कौलाचं बांधलंय, अगं सागाच्या लाकडांचं आहे ना जुनं जुनं जुनं.
तर मग ह्या वावरात आम्हाला पाऊस झाला तर त्यावेळेस चोर यायचं रात्रीचं.
लय चोर यायचं बाबा, काय काय बकरी अशी कडकडे लावली, मग आमच्यात राहिलो.
बघू शकता आता होळवून आपली मेंढर पाणी पिऊन आता चालल्या ते पुढं. तर बघा काय काय गेली पळत पळत पुढं. आणि इकडं नानाचं काय चाललंय, काय चाललंय मग होळत?
बस पाणी पिलं वाईट गार गार.
लय गार गार पाणी ना?
लय गार पाणी, जरा लय तापलोय पुन्हा, लय तापलोय, आभाळ निघल्या म्हणून लय गार माही.
लय म्हणजे आणि होळाच्या ठिकाणी गारुंडा पण लय.
गारुंडावर आगे मावळ या.
हा.
हो का, आंब्या तू बघितलं नाही होय?
नाही.
असं ध्यान ठेवायला लागतं बाबा.
बरोबर आहे.
जर माश्या उठल्या ना, जाऊ त्याला.
हा हा.
काय या पोरा सोरांना पण माहिती नसतं, आता या सांगावं लागतं या.
तर हे असं कुठल्या देवाचं पण असू शकतं.
तुला जर आता सांगितलं तर माहित पडलं.
तर बघू शकता हे गवात म्हणजे आता काय काय आणलं हे कशाड म्हणून काय कळणार नाही, पण गावात म्हणलं की लगेच समजणार. तर हे असं कशाडी, तर या कशाडाच्या बिया ज्या असतात त्या उन्हाळाभर तापत्यात आणि का बी तयार होतं त्याचं. तर बी तयार झालं की ती बी खाली पडतं आणि मग पावसाळ्यात ते उगून येतं बारीक बारीक बारीक. तर मग असं होतं की आता समजा हे एका वावरात एवढं कशाड उगून आलंय, म्हणजे आपल्यापेक्षा ते कशाड लय उंच आहे. तर मग ह्या कशाडातनं वाट पलीकडल्या वावरात पाडण्याकरता आपल्याला कशाडातनं शिरावं लागतं मग. तर मग त्या बघार पर्यायच नाही आपल्याला दुसरा. तर मग आपला धनगर समाज काय करतो, डायरेक्ट ह्या कशाडातनं डायरेक्ट वाट पाडतो, गावात लोळावतो, चोपतो. तर मग ह्या गवतात इचू काट्याची पण लय भीती असती, कारण हे कशाड उगावतो आणि लय दाट उगावतो ना. तर असं आहे, मग आम्ही काय करतो, आपलं कुठं जिथं वाट असेल त्या वाटेने मेंढरं बोलावतो. आम्ही असल्या कशाडात शिरत नाही, कारण हे काही सोपी गोष्ट नाही बाबा शिरणं, कारण कशाडात गुतून आपणच पडाय बसलो या. त्यामुळं तुम्हाला म्हणलं हे कशाडा दावाव बघा, हे असं रायगडमध्ये हे कशाडा बघायला मिळेल. तर आपल्या जो आपला देश भाग आहे, ते देशा भागात असलं नाही मिळणार बघाय. आपल्या इकडं या वांडलं ऊसच असतात. तर इकडं या वांडलं कशाडच आहे. तर असलं आपले मेंढर काय करतात मग, कशाडात एखादा अर्ध चुकतं पण या चुकून मग नाड जाण्याची शक्यता असते, लय लांब पळून जाण्याची. मग आपलं लक्ष ठेवावं लागतं. हे असं झाडाचं याचं सुंदर वातावरण. ह्याला काहीतरी मोगरा का काय गेलो असा, त्याला म्हणतात त्याचा चिखल बेकार असतो.
बाबा, या कशाडातनं वाट पडतो का?
कुठं पडायला बोलायचे का मीडिया?
पडायला बोलायचं तर विचार करण्यात पण काय आता विचार केला तर आपल्याला पुढचं भेटणार नाही.
मजा नाही. हा हा, म्हणजे रंग जातोय सगळा.
हा, रंग जातोय. कारण म्हणूनच विचार करायचा नाही. जनावर असू, जे महाराजांनी विचार नाही केला,
हा हा
तर त्याच्या माग, राजांच्या माग आपण पण विचार करायचा नाही आता.
म्हणजे त्यांनी पण गड चढाय विचार केला नाही ना?
नाही ना केला, मग आपण कायसाठी गवताला घाबरायचं आहे?
बरोबर आहे. त्यांनी तर त्यांनी तर एवढा मोठा गड पार पार केला.
गवतात ना निघायचं. फार म्हणजे अगं जग कमावलं त्यांनी. आज पण जगात त्यांची मोठी काय आहे.
तसं म्हणजे कशाड म्हणजे किरकोळ गोष्ट आहे.
किरकोळ गोष्ट आहे, पण आपल्याला लय मोठी झाली.
<laughs> तसं आपण नाट पळवत ना भिवूनच.
आपल्याला काय जनावर जरी दिसलं ना
तर तिकडे गेल्यात पडेल. तर आता या कशाडातनं बोलवायचे हा.
आता. आता निघलो राजा.
चला बघा, वस्ताद चाललाच.
अरे राजा.
पैलवान पुढं आणि वस्ताद माग. चाललाच. थोडीफार बघते ते, यांना वाटायला कुठं चालवलं मला. बघा गेला, चाललं. हुडक्या हेत, हुडक्या हेत. म्हणजे अशा कसं थोडंशा मागणं हाणल्या की जात्यात मग बरोबर. बघा, असं एक आपल्याला असा पाळावच लागतोय.
हे सैनिक आहे काय?
सैनिक आहे पुढं.
हा, हे राजाचं सैनिक.
तर अशा कशाडातनं वाटा पाडावं लागते. ठीक आहे. बघा गवात, गवात हे कापतं, म्हणजे लय कापतं गवात. म्हणजे ह्या वावरात असा काय झालाय, जरा भात पडलेला आहे. आता भात खात्यात चांगलं. म्हणजे इथं बकरी आली ना नसत्याला कोणाचीच. चांगलं आता मेंढर खाणार ही साळ निसून निसून.
कस काय मग वाट पाडली?
आता वाट पाडली म्हणजे काय सांगायचं, गावताचं जनावराचं डोकरांचं सगळ्या गोष्टी भेज आहे.
बरोबर आहे.
कारण गावात ओलं आहे ना.
ओलं आहे गावात.
जनावराला असं वाटेल की डोंगरही सारखं आहे, खालची भूमी पण सारखी आहे.
एक झालंय सर्व.
एक झाले, कारण वशाड जमीन अशा पूर्वीच्या काळात नव्हतीच.
सर्व लोक लावायची ना.
लावायची.
बघा बरोबर आली का नाही गावतातनं?
दिसतंय का मागे बघ दिसणार पण.
पडायला असतील, पडायला नाही, एक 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 येतात.
धरलं तरी काय करणार आहे?
एका शाळात.
अरे काय धरलं तरी काय लपला तरी काय होणार आहे? हा.
बरोबर आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण त्याशी नायकोबाला गेलो होतो रायगडमधून आणि रात्री आलो, पुन्हा बिन फिरलो आणि रात्री आलो. पण तालुका बारामती, गाव मासाळवाडी त्या ठिकाणी नायकोबाचं मंदिर आहे. आणि आपलं मित्रमंडळ बरंचच भेटलं होतं, त्यांना पण इतकी हौस वाटली ना की मी त्यांना दिसल्यानंतर बरंच त्यांना आवड वाटली आणि बरंचच म्हणजे त्यांना लईच जरा मनाला त्यांची हौस वाटली. पण पटक्यात बदल केली होती, तो लाल होता ना आता हे पिवळा आहे डोक्यात पटका. तर त्याच मित्रांना सांगतो आज बकऱ्याकडे आणि आज मेंढरा आलो ना तर राजा बाजा आहे का माझ्या जोडीलाच येतं, कारण हे सुद्धा लय मोठं मित्र आहेत आपलं. असं मित्र आहेत बघा, दुई कोका दोन आहेत. म्हणजे त्यांना जी जी मी नायकोच्या यात्रेत आलो ना लोकांना आनंद वाटला आपल्या मित्रांना, तसा आज इकडं आलो यांना पण आनंद वाटला की आपला माणूस आला. कारण येणं आणि जाणं एकच दिवस आहे, पण येणंही महत्त्वाचं आहे आणि जाणंही महत्त्वाचं आहे. तेच माझं म्हणणं आहे की आपल्या मित्रांना आपण भेट देणं गरजेचं काम आहे. आता माझा वाडा करावाडी बिफुरीला आहे, तालुका कर्जत, जिल्हा रायगडमध्ये आहे. आणि देव नायकोबा हा म्हणजे माळ्या मराठ्याला समध्याच गोष्टीला म्हणजे लय मोठा मान्यता आहे. जरी आपण पुढं निघून गेलो असं टाकून तरी आपल्या श्री संसारात किंवा परपंचात सर्व गोष्टीला त्याची मान्यता आहे. त्याच्यावर काय होणार नाही, काय नाही, काय नाही, फक्त मनाने जाणं आणि मन मोकळं करून येणं एवढी देवाची इच्छा आहे. देव काय आपल्याला बोलवीत नाही, पण आपण निघून गेल्यानंतर भगवंत आपल्यासाठी नक्कीच आहे. तेच बोलण्यासाठी तुम्हाला माझी इच्छा होती की आपल्या मित्रांना सांगणं हे गरजेचं आहे काम आहे.